आपल्या स्वराज्याच्या राजधानीपासून ते महाराष्ट्राच्या राजधानीला इशारा. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मोर्चा, आंदोलन, उपोषण किंवा रक्तदान हे चारही गोष्टी एकाच ठिकाणी होणार आहेत आणि या एकाच ठिकाणाहून आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीला इशारा द्यायचा आहे. हे ठरवलंय, हे नियोजन घातलंय, हे नियोजन केलंय आपल्या बच्चूभाऊंनी, प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ यांनी. तारीख एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला. स्थळ आहे आपलं जे अखंड हिंदुस्थानाची आई म्हटलं जातं, आई मानतो आपण त्या जिजाऊ, जिजाऊंचे पुत्र म्हणजे आपल्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपले स्वराज्य आणि स्वराज्याची राजधानी आपल्या रायगड, रायगडच्या पायथ्याशी, रायगडच्या पायथ्याशी म्हणजे पाचवडला, पाचवडला ही सगळी गोष्ट घडणार आहे किंवा या जो काही मोर्चा आहे, जो काही आंदोलन आहे तर ते तिथं उभं राहणार आहे आता. म्हणजे याआधी संभाजीनगरला आंदोलन झालं आपलं, संभाजीनगरला मोर्चा झाला, आक्रोश मोर्चा झाला. आक्रोश मोर्चाची दखल या सरकारने घेतली नाही, या सरकार म्हणजे मागील सरकारने घेतली नाही, एकनाथजी शिंदेच्या सरकारने. त्यानंतर निवडणुका लागण्यापूर्वी मुंबईला मोर्चा धडकला आपला, आक्रोश मोर्चा, सह्याद्री अतिथीगृहावरती मोर्चा जाऊन धडकला. अखंड पावसात, अखंड पावसात हिंद हजारो दिव्यांग आपले त्या सह्याद्री अतिथीगृहावरती उभे होते किंवा पावसामध्ये भिजत होते, तरीही सरकारला जाग आलं नाही, सरकारला जाग आलं नाही. पण आता देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता शंभर दिवस उलटून गेलेले आहेत, तर ते शंभर दिवस उलटून गेल्यानंतर ही दिव्यांगांच्या बाबतीत असू दे किंवा आपला अन्नदाता, आपला अन्नदाता म्हणजे आपला शेतकरी, शेतकऱ्याच्या बाबतीत किंवा दिव्यांगांच्या बाबतीत कोणत्याही गोष्टी होत नाही आहेत किंवा कोणत्याही गोष्टी चांगल्या होत नाही आहेत किंवा कोणत्याही योजना दिव्यांगांच्या बाबतीत असू देत किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत येत नाही आहेत किंवा त्यांना जे काही या वा जे काही वाईट परिस्थितीतून ते जात आहेत, म्हणजे दिव्यांग असू दे किंवा शेतकरी असू दे, हे वाईट परिस्थितीतून जात आहेत, तर त्या परिस्थितीची जाणीव या सरकारला नाही आहे. या सरकारला ती जाणीव करून देण्यासाठी आपल्या स्वराज्याच्या राजधानी, स्वराज्याची राजधानी रायगड, रायगडच्या पायथ्याशी, पायथ्यापासून आपण महाराष्ट्राच्या राजधानीला इशारा देणार आहोत. तर तारीख तुम्हाला लक्षात आली असेलच, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस, तीन दिवस उपोषण असणार आहे, अन्नत्याग आंदोलन असणार आहे, अन्नत्याग आंदोलन असणार आहे. तेविसाव्या दिवशी शहीद दिना दिवशी, शहीद दिन दिवस म्हणून साजरा केला जातो आपला महाराष्ट्रात म्हणा किंवा हिंदुस्थानात आपल्या, तर त्या दिवशी रक्तदान शिबिर असणार आहे, भव्य रक्तदान शिबिर असणार आहे. तर त्या रक्तदान शिबिराला सुद्धा ज्यांना ज्यांना इच्छा आहे किंवा ज्यांची ज्यांचं तिथं रायगडला उपस्थित राहणार आहोत तर त्यांनी सर्वांनी रक्तदान शिबिराचाही लाभ घ्यावा किंवा रक्तदान श-, शिबिरामध्ये पार्टिसिपेट करावं, रक्तदान करावं. आणि बच्चूभाऊ, आपले बच्चूभाऊ आपल्यासाठी लढतायत, अन्न अन्नदात्यासाठी लढतायत. अन्नदाता जो आपला शेतकरी आहे, आपल्या शेतकऱ्यासाठी ते अन्न त्याग करतायत, कारण त्या अन्नदात्याला जी काही त्याचं स्वाभिमानाचं जगणं आहे किंवा जे काही त्याच्या स्वाभिमानाचं ज्या काही गोष्टी आहेत किंवा त्याच्या हक्काच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या मिळण्यासाठी ते अन्न त्याग करतायत बच्चूभाऊ. परत दिव्यांगांच्या ज्या काही हक्काच्या आहेत, बाजूचे राज्य आपल्या, मग गुजरात असू दे किंवा आंध्र प्रदेश असू दे किंवा मग कर्नाटक असू दे किंवा मग अन्य कोणतेही राज्य असू देत, ते सगळे राज्य दिव्यांगांच्या बाबतीत सहनशीलता आहे त्यांच्याकडे किंवा सहानुभूती आहे, पण आपल्या महाराष्ट्राला नाही आहे. तर ती महाराष्ट्राला सुद्धा यावी किंवा महाराष्ट्राला सुद्धा जाणीव व्हावी की आपल्या महाराष्ट्रात दिव्यांग राहत आहेत आणि दिव्यांगांच्यावरतीही अन्याय होत आहेत. दिव्यांगांच्याही गोष्टी पाहिल्या पाहिजेत किंवा दिव्यांगां दिव्यांगही अडचणीत आहेत, जसे बाकीचे उद्योगपती असू देत किंवा नोकरदार वर्ग असू देत किंवा सरकारी कर्मचारी असू देत, हे सगळे या सगळ्यां सगळे जसे महाराष्ट्रामध्ये राहत आहेत किंवा हे नेते मंडळी जसे महाराष्ट्रात राहत आहेत तसेच दिव्यांगही राहतात आणि दिव्यांगांच्याही अडचणी आहेत किंवा दिव्यांगांच्या हक्काचा जो काही गोष्टी आहेत तर त्या दिल्या जात नाही आहेत. त्यासाठी ती जाणीव करून देण्यासाठी या स्वराज्याच्या राजधानीच्या स्वराज्याच्या राजधानीवरून आपल्या महाराष्ट्राची राजधानी म्हणजे मुंबईला इशारा देण्याचा. मुंबई मुंबई का म्हटलं जातंय तर मुंबईमध्येच विधानसभा आहे किंवा विध मुंबईमध्येच मंत्रालय आहे आणि मंत्रालयातूनच कामं सगळी चालली जातात किंवा मंत्रालयातूनच आपल्या महाराष्ट्राचं जे काही डिसिजन असतं, डिसिजन मेकिंग असतं तर ते मुंबईतूनच घेतलं जातं. म्हणून महाराष्ट्राच्या राजधानीला हा इशारा आहे की लवकरात लवकर जे काही शेतकऱ्यांचा असतील किंवा दिव्यांगांचा असेल या गोष्टी ज्या काही क्लिअर करायच्या आहेत तर त्या क्लिअर करून घ्याव्यात. दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण करून द्याव्यात. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून द्यावी, दिव्यांगांचीही सरसकट कर्जमाफी करावी, अंत्योदयमध्ये सरसकट घ्यावं, परत दिव्यांगांची पेन्शन ही किमान सहा हजार रुपये महिना करावी, दिव्यांगांची पेन्शन वेळेवर यावी, दिव्यांगांचं आरक्षण जे काही आहे ते तर ते खंबीर करावं किंवा एक सक्षम करावं. या अशा भरपूर साऱ्या मागण्या घेऊन बच्चूभाऊ येत आहेत एकवीस तारखेला, म्हणजे आजच एकवीस तारखेला बच्चूभाऊ येत आहेत रायगडवरती. तर सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी येण्याचा प्रयत्न पाचवडला करावा. पाचवड म्हणजे रायगडच्या पायथ्याशी, रायगडच्या पायथ्याशी जिथं जिजामाता किंवा आपल्या जिजाऊंचं समाधी आहे, जिथं जिजाऊ जिजाऊंची समाधी झालेली आहे तर तिथं यायचं आहे. तिथूनच आपला हा एल्गार होणार आहे. हा आक्रोश मोर्चा म्हणा किंवा आंदोलन म्हणा किंवा उपोषण, रक्तदान हे सगळंच इथंच होणार आहे. त्याच्यामुळे सर्व दिव्यांग बांधवांना माझी नम्रतेची विनंती, दिव्यांग मित्र असतील, दिव्यांग मैत्रिणी असतील किंवा सर्व आपल्या महाराष्ट्रात राहणारे शेतकरी बांधव असतील, या सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावा आणि बच्चूभाऊंना सपोर्ट करावा किंवा बच्चूभाऊंना पाठिंबा आपला जाहीर करावा, जेणेकरून या सरकारला, या डोळं झाकलेल्या, कान झाकलेल्या, तोंड झाकून बसलेल्या सरकारला जाग यावी आणि सरकारने याची दखल घ्यावी. सरकारला एक नम्रतापूर्वक विनंती आहे. परत जे न्यूज चॅनल तुम्ही बाकीचे आहात तर त्यांनीही याच्याकडे लक्ष द्यावं किंवा बाकीच्या ज्या कसं ज्या काही गोष्टी तुम्ही उचलून धरता तशाही या आंदोलनाच्या, या मोर्चेच्या, या रक्तदान शिबिराच्या ज्या काही गोष्टी आहेत, बहु उपोषणाला बसणार आहेत, त्या गोष्टी उचलून धराव्यात आणि सरकारला जाग आणण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करावा ही कळकळीची विनंती करतो. सगळ्या न्यूज चॅनल, मराठी सगळ्या न्यूज चॅनलला विनंती असेल की तुम्हीही प्रयत्न करावा आणि या मोर्चेतून मोर्चातून सगळं काही साध्य व्हावं किंवा बऱ्यापैकी गोष्टी साध्य व्हाव्यात. मोर्चा असेल, आंदोलन असेल किंवा उपोषण असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, यातून सगळ्या गोष्टी साध्य व्हाव्यात आणि ज्या काही गोष्टी ठरवून बच्चूभाऊ करतायत तर त्या बच्चूभाऊंच्या प्रयत्नांना यश यावं हीच सदिच्छा. बच्चूभाऊंच्या सोबत आपण आहोत हा ही जाणीव किंवा आपण आहोत हे सांगण्यासाठी रायगडला यायचं आहे. रायगडला पाचवडला जमल तितकं जणांनी उपोषण करण्याचा प्रयत्न करा, रक्तदान करण्याचा प्रयत्न करा, आंदोलनामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी तिन्ही गोष्टी करण्याचा प्रयत्न करा आणि सरकारलाही त्या निमित्ताने जाग येईल आणि सरकारही आपल्या ज्या काही अडचणी तर ते सोडवेल ही आशा ठेवूया. आणि लक्षात ठेवा, एकवीस मार्च, बावीस मार्च, तेवीस मार्च या तीन दिवशी भाऊ तिथं असणार आहेत, भाऊ उपोषणाला बसणार आहेत. आणि शेवटच्या दिवशी श ज्या दिवशी शहीद दिन म्हणून साजरा केला जातो तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी रक्तदान होणार आहे, रक्तदान शिबिर होणार आहे. दिव्यांगांचं म्हणा किंवा प्रहार संघटनेच्या वतीनं दिव रक्तदान शिबिर होणार आहे. त्यामध्ये शेतकरी असतील, कोणीही त्यात भाग घेऊ शकतं आणि रक्तदान आपलं करू शकतं. तर ते क केलं पाहिजे, सर्वांनी केलं पाहिजे. त्याच्यातूनच आपले जे काही गरजू असतील त्यांना त्याची मदत होते. त्याच्यामुळे तेही एक चांगलं उप चांगला उपक्रम आहे. जसं आंदोलन असतात, जसं उपोषण असतं, तसंच ते रक्तदान शिबिर ही एक आपल्या फायद्याचीच गोष्ट आहे. कारण जे काही गरजवंत असतात किंवा एखादा आर्थिक परिस्थितीने दुर्बल असतो त्यांच्या त्याला रक्त द्या मिळण्यासाठी यातून सोय होते किंवा यातून थोडा स सुविधा मिळतात त्याच्या. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर या सगळ्या गोष्टी समजून तुम्ही समजून घेऊन रायगडला हजर राहाल ही आशा ठेवताना थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.